नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा आजचा बाजार असा भरलेला बघून घ्या. आज वार शनिवार आहे आणि आज आपण गंगाखेड येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत, बघून घ्या. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणात हे बैल बाजारात येत आहेत अशा प्रकारे बघून घ्या. शेतीतले पेरणीची कामे आटोपलेली आहे, त्याच्यामुळे बैल आता बैलांची आवक वाढलेली आहे बाजारामधील, बघून घ्या. अशा प्रकारचा आज बाजार भरलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. जोड आपला आहे का हे? बरं, दाताला किती ते?
ते मला वाटतं सहा हजार हे आती आले ना.
हे आलेलं आहे का अलीकडला? पलीकडला सहा दात.
हां.
बरं मित्रांनो, बघून घ्या, एक सहा दात आणि एक पलीकडला आलेला आहे. फुल तयारीवरचा जोड आहे, मोठ्या मापाचा आहे, बघून घ्या मागून पडून. एकदम फुल तयारीवरचा असा हा जोड आहे. गरीब आहे का जोडीची?
पावणे दोन लाख.
हम्म एक लाख पंच्याहत्तर हजार सांगायचे तर.
एक पंच्याहत्तर.
बरं, कमी जास्त होतील ना?
हो.
बरं, कुठपर्यंत सोडणार फायनल तरी पण आपण?
तर फायनलचं काय सांगा, गिऱ्हाईकाचं आलं.
गिरायक आले होईल कमी जास्त.
हां हां.
बरं, आपला नंबर सांगा, मोबाईल नंबर एकदा.
हां.
मोबाईल नंबर आहे का आपल्याकडं?
हो, सत्त्याण्णव सदुसष्ट बासष्ट झिरो नऊ झिरो झिरो आठ झिरो आठ.
सांगा. सत्त्याण्णव सदुसष्ट बासष्ट झिरो नऊ झिरो झिरो आठ का? बरं, आपलं नाव काय?
चोपडे दहा.
गाव? ठीक. एक हे जोड कुठलं आहे?
ते कुठलं जालन्यात जालन्यात
दुसऱ्याचे का? बरं बरं बरं. आपल्या बैलाची फुल गॅरंटी राहील ना कामाची मारण्याची पूर्ण?
कामाला आलं म्हणजे कशाला लावून लावून दिले बैल तुम्ही हे काय गोरी थोडी.
बरं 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 ठीक आहे, चालतं. हे आपलं आहे का? काय सांगायत किंमत?
याचे
हां,
एक एक पंचवीस.
एक पंचवीस सांगायचे का? दाताला कसं आहे?
दाताला नाव ना.
बरं, काढायला नीट का?
गाव देवी देगाव, देवी देगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
कोणतं गाव? बरं बरं बरं. जालन्याचे आहेत का आपण? जालन्याचे आहेत का? खूप लांब आले.
हा, जालना. मग आम्हाला बैलाचं आहे ठेपा होता नाही तर.
हां हां, बैल चांगले येतात म्हणून इथे बाजारात.
हा, चांगले यूट्यूबवर बैल बघून आम्ही चाललो आहे.
बरं बरं, यूट्यूबवर बघतात का?
हा, तुमच्याच समजा.
बरं बरं, ठीक आहे. बरं बरं बरं, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला माहिती मिळाली यूट्यूब चॅनलमुळं.
हा,
बरं, आपलं नाव सांगा एकदा.
तुकाराम शिवाजी शिंदे, गाव देवी देगाव,
बरं, गाव, तालुका, जिल्हा?
अं, जालना.
जालन्याचे का? ठीक आहे, चालतं.
झोलसाहेबाचा बैल आहे.
बरं बरं, कोणाचं आहे?
झोलसाहेबाचा.
बरं बरं, पूर्ण गॅरंटीचं का बैल?
गॅरंटी पूर्ण आहे.
बरं बरं, एक पंचवीस सांगायले, फायनल कुठपर्यंत सोडणार?
हा, एक पंचवीस, एक लाखाला.
एक लाखापर्यंत सोडणार तर. बरं बरं, ठीक. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचा बैल आहे, एकदम जालन्याचा बैल आहे. बघून घ्या हाईटला, एकदम जबरदस्त अशी हाईट आहे बैलाची. देवणी जातीचा बैल आहे हा.
आणि मित्रांनो खास जालन्याहून बैल आलेला आहे विक्रीसाठी गंगाखेड बाजारामध्ये. हा नंबर तुमचा?
घ्या एक्क्याण्णव बारा पंच्याऐंशी ब्याण्णव साठ.
एक्क्याण्णव बारा पंच्याऐंशी ब्याण्णव साठ. ठीक आहे. एकच आहे का बैल आपला?
हा एकच आमच्या घरचं वासरू आहे.
बरं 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 घरचंच आहे का?
हा घरचं.
बरं बरं ठीक. मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरचा आहे आणि देवणी जातीमधला हा बैल आहे. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे हा, देवणी जोड आहे. बघून घ्या, हे समोरचा देवणीच आहे आणि एक खिल्लार आहे. दाताला कसे तो?
सहा सहा.
सहा सात का? काय सांगाय जोडीची किंमत? दीड लाख सांगा इथं. पूर्ण गॅरंटी का बैल जोड? कामाची मारण्याची गॅरंटी राहील. बरं, ह्या देवणी जोडाची काय सांगायला इथं?
त्याचे एकतीस.
एक लाख तीस हजार सांगायला इथं. दाताला कशी ती?
हे आलेले आहेत, दोन्ही आले.
दोन्ही आले आहेत बैल. बरं, गॅरंटीची काही?
एक रुपयावर देऊ सगळी खात.
बरं, रुपयावर देणार.
हो.
बरं मित्रांनो बघून घ्या, फुल गॅरंटीची ते. ह्या जोडाची
याची एक साठ सांगायची.
एक साठ सांगायची. दाताला कशी ती?
दाताला नेमके आले, कडदातावर आहे.
नेमकीच काढायत का?
हो.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, फुल तयारीवरचा जोड आहे, सारखा जोड आहे, बघून घ्या. कामाला सारखे चालतात दोन्ही खांदी.
दोन्ही का खांदी चालतात.
बरं, ह्या लाल जोडाची
यांची एक ऐंशी सांगायला.
एक ऐंशी सांगायली इथं. बरं, दाती कशी ती?
हे चार चार आहेत.
चार चार दात का? पूर्ण गॅरंटी कामाची मारण्याची.
पूर्ण गॅरंटी.
बरं बरं आहे की मस्त. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधलं जोड आहे, सारखा जोड आहे, बघून घ्या. देवणी काही जोड आहे आणि लाल कंधारचा एक जोड आहे. नंबर सांगा एकदा तुमचा.
शहाण्णव नव्याण्णव
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा. ठीक. दर बाजारी असते ना आपली धावून? ठीक आहे.
दर बाजारी.
मित्रांनो बघून घ्या, या बैलजोडीचा सौदा चालू आहे, देवणी बैलजोडे.
नव्वदला देईना ते, तुम्ही कशाला उगवले उगवते हे करीत बसा. नव्वदला देईना.
तुमचं काम द्यायचं ना द्यायचं तुमचं म्हणा. हा, आपलं लक्ष होतं सत्तरला घ्यायचं.
मित्रांनो बघून घ्या, देवणी जोडे.
नव्वदला ते किती सत्तर कोणाला काही म्हणत बसा.
बोलाच लागतो
बाजार आहे, लई बोलावं लागते, लई बोलावं लागते, एवढ्याच काय होईना.
इकडे आहे का तुमचं बरोबर आहे. आम्हाला काय ते बाजारात आलं ना मामा, पद्धतशीर बोलावं.
तुम्हाला का वाकडं तिकडे बोलला
वाकडं बोलले नाही तो. तुम्ही बैलाची गॅरंटी बी नाही म्हणाय,
काय गॅरंटी म्हणायला की
काय गॅरंटी?
पैशाला ऐकत नाही म्हणायला.
पाच दहा हजार ठेवून की गॅरंटी, तसं काय म्हणाला घ्या.
हे कुठं मामा म्हणाले?
मामाच नाही मी म्हणाला की मामाच काय, मामाला एक एक हुडकी नाही, आपलं त्याच्या जवळ असलं तरी सांगू, त्याच्या जवळ आपलं चाकण जर कोणी असलं तर देऊ.
अरे कुठं हुडकी दाखवा ना.
हा त्याच्या हमी चाकण.
मग दाताला किती तर दाताला किती बैल?
हा सहा सहा आहेत.
सहा सात का? बरं, काय सांगितले होते? काय सांगितले होते बैलाचे?
एक पंधरा.
कितीपर्यंत मागायलेत?
हे काय सत्तर मागवलं
हा, सत्तरला मागायत का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सत्तर हजारला मागायले तर.
नव्वदच्या पुढे सारखे हिशोब आहे पाहिजे.
नव्वदच्या पुढे म्हणायत का?
बेजार होऊ नका.
नव्वदच्या पुढे का? ब- बरं बरं बरं.
नव्वदच्या पुढे
कामाला याला चांगलं आहे का जोड?
लावून घ्या ते.
बरं, गाव कोणतं आपलं मामा?
माळेगाव, माळेगाव.
माळेगाव का? बैलाची गॅरंटी राहील ना पूर्ण मारण्याची ह्याची?
हा गॅरंटी फुल टोटल टोटल गॅरंटी.
हं? मित्रांनो बघून घ्या, पूर्ण गॅरंटीची बैल येतं. आपलं नाव सांगा एकदा.
नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
Shivraj Kondapure.
बरं, आपला mobile number
Mobile number mobile नाही तुझा नंबर
Mobile number चला मार्कर
नाही का? तुमचा सांगा नंबर.
त्र्याऐंशी
चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी
परपंचाने आम्हाला पाचशे रुपये देऊन गेले
चौऱ्याण्णव
हा
तो.
चौऱ्याण्णव अडुसष्ट चौऱ्याऐंशी.
चौऱ्याण्णव अडुसष्ट चौऱ्याऐंशी. ठीक. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे.
हे मदन घ्यायचं का तुला?
हे जोड कुठला आहे हो? मित्रांनो मोठ्या मापात जोड आहे, मालक नाही ते जवळ बैलाच्या.
आत्ताच केली, लय दिवस झाला नाही त्याला आम्ही.
भैया किती दात आहे?
चार दाते भाऊ.
चार दात आहे का?
हो, कामाला लावलेलं,
बरं बरं. कामाला लावलेला आहे का? बरं बरं. कशा कशाला चाललेला आहे?
गाडीला अवताला.
गाडी लावता चाललेला आहे.
हो,
बरं, कोणतं गाव आपलं?
तारकस.
बरं बरं, तडकळचे का?
अरे
मित्रांनो बघून घ्या, गाडी लावताना चाललेला आहे गोरा. काय सांगायत गोऱ्याचे?
चालते खूप. हा बेचाळीस.
काय सांगायत? बेचाळीस सांगायला.
हो, चाळीस.
फायनल कुठपर्यंत सोडणार गोरा? चाळीसला सोडणार तर का कमी होतील सौद्याला आणि त्याच्यात?
नाही त्याच्यात कमी नाही, चाळीस.
कमी नाही होणार. आपला नंबर सांगा एकदा. नंबर सांगा, मोबाईल नंबर.
पन्नास नव्याण्णव शहात्तर शेहेचाळीस.
नव्वद एकोणपन्नास नव्याण्णव शहात्तर शेहेचाळीस. ठीक. गरीब आहे ना गोरा?
गोरं गरीब.
बरं बरं, ठीक आहे. बरं
यूट्यूब पे डालते ना.
मित्रांनो बघून घ्या, जबरदस्त असा जोड आहे, लाल टिक्का जोड आहे. दोन्हीच्या कपाळावर पान आहे, बघून घ्या.
दाताला काय काय आहेत? दाताला किती?
सहा दाते.
सहा दात का? दोन्ही पण सहा सात का?
हो.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सात दात आहेत. कामाला कसं आहे जोड?
आम्हाला लावून घ्या.
कामाला लावून देणार ना?
हो.
काय सांगायचं किंमत?
याची एक साठ.
एक साठ सांगाय सांगायची एक साठ. फायनल कुठपर्यंत सोडणार जोडी?
आता गिरायकाच्या हिसाबावर बोलणे.
गिरायक आले होतील कमी जास्त.
हां.
बरं बरं. आपलं नाव काय?
गोविंद रमेशराव कुरे.
नंबर सांगा एकदा आपला.
पंच्याण्णव अठरा नव्वद पस्तीस बारा.
पंच्याण्णव अठरा नव्वद पस्तीस बारा.
पस्तीस बारा.
पूर्ण गॅरंटी बैलाची, कामाची, मारण्याची.
हो हो.
ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, पूर्ण गॅरंटीची बैल येतं आणि एकदम सारखेच हाईटला ह्याला बघून घ्या, शिंग शिंगोटी खांद्याला सारखा जोड आहे. बघून घ्या खांद्याला वरी पाठीवरती. मित्रांनो बघून घ्या, एक लालमध्ये आणि एक जांभळ्या कलरमध्ये बैल जोड आहे. भैया दाताला कसे तर?
सहा आहेत का भाऊ?
दोन्ही सहा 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 सात का? बरं बरं. मित्रांनो दाताला सहा सात झालेली बैल येतं. कामाला याला कसा आहे जोड? नंबर एक ना? मारण्याची गॅरंटी आहे का?
सगळी गॅरंटी.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, फुल गॅरंटीचे बैल आहेत सांगायचं.
आला बाबा.
किंमत काय सांगायचं? सांगायला सव्वा लाख. यायला कितपर्यंत सोडणार तर? फायनल कुठपर्यंत सोडणार?
त्याचे एक पंधरा.
एक पंधराला सोडणार तर. बरं बरं. नंबर सांगा एकदा.
शहाण्णव तेवीस शहाऐंशी पंचेचाळीस बत्तीस.
शहाण्णव तेवीस शहाऐंशी पंचेचाळीस बत्तीस. ठीक आहे. भैया कोण्या गावचे आहेत बैल?
पाटेगाव.
बरं. काय सांगायचं जोडीची किंमत?
त्यांचे ऐंशी हजार सांगायचे.
ऐंशी हजार सांगाय. दाताला कसे दादा?
दाताला सहा सात हजार.
दोन्ही सहा सहा झाले का? मित्रांनो बघून घ्या, हरण्या कलरमधला जोड आहे, दाताला सहा सहा झालेले बैल येतं. फायनल कुठपर्यंत सोडणार?
फायनल देऊ पंच्याहत्तरपर्यंत, सत्तर पंच्याहत्तरपर्यंत.
पंच्याहत्तरला फायनल सोडणार का? का सौद्याला कमी जास्त होतील ना आणखीन काही?
होतील कमी जास्त. आणि
बरं बरं ठीक आहे. आपला नंबर सांगा एकदा.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
ठीक आहे. गाव कोणतं म्हणले भैया?
हे पण आहेत आपले.
ते बी आहेत का आपले?
हो,
याची काय सांगायला तर?
यायचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार सांगायला तर. बरं. दाताला
दाताला हे अलीकडे चार आहे, ते पलीकडे दोन आहे.
अलीकडला चार आहे, पलीकडला दोन आहे का?
हम्म.
बरं बरं. पंच्याहत्तर सांगायला तर फायनल कमी जास्त होतील तरी फायनल आपल्याला कुठपर्यंत सोडायचं आहे?
हम्म. कमी कमी देऊ. हो, पुन्हा लावलेले आहेत.
बरं. लावले आहेत का कामाला?
हो, आपल्याला पासष्टपर्यंत सोडायचे.
कुठपर्यंत सोडायचं फायनल? पासष्टला सोडायचं आहे.
हां.
मित्रांनो बघून घ्या, लाल कंदरमधला जोड आहे. फायनल पासष्ट हजाराला सोडणार तर. पूर्ण गॅरंटी ना कामाची, मारण्याची?